हाय मैत्रिणींनो, रुचिरा खवय्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबीर करतच असतो, पण आज आपण फोडणी न देता एकदम काही तेलाचा वापर न करता आपण कोशिंबीर करणार आहे. हे कच्चं खाणं पण तब्येतीसाठी एकदम चांगलं आहे. आता आपण तीन प्रकारच्या कोणत्या कोशिंबीर करणार ते बघूया आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आपण आज हे घेतले, दही घेतले आणि कांदा टोमॅटोची कोशिंबीर घेतले, कांदा घेतले, टोमॅटो घेतले आणि हिरवी मिरची. याला आपण वरतून काही फोडणी वगैरे दिलं आणि तेलाचा कशातच वापर करणार नाही, म्हणून एकदम पौष्टिक अशा कोशिंबीर आपण. आणि ही कोशिंबीर आपण काकडीची करणार आहे. काकडी घेतली, हिरवी मिरची घेतली आणि दही घेतली आणि साखर घेतली आणि मीठ. आता तिसरी आपली त्याची तिसरी कोशिंबीर करणार आहे. दही घेतले आपण, हे बटाटे घेतले, हिरवी मिरची घेतली आणि खोबरं, ओलं खोबरं किसून घेतले आणि मीठ वापरूया.
बटाटे उकडलेले घेतले आणि कांदा पण वापरला आहे.
कांदा आणि टोमॅटोची कोशिंबीर. दही घेतले आपण. दहीमध्ये आपण आता थोडा कांदा टाकूया, कांदा टाकूया आपण आणि टोमॅटो टाकूया आणि याला आपण फोडणीवरतून काही देणार आहे, सगळं कच्चंच ठेवणार. हिरव्या मिरच्या टाकूया. झटपट होणारी आणि एकदम पौष्टिक, विना तेलाचा वापर करणारे या कोशिंबीर. आणि याच्यात मीठ टाकूया. मीठ टाकलं आपण आणि हलवून घेऊया. एकदम छान अशी कोशिंबीर होती, झटपट आणि पौष्टिक. आपली रेडी झाली आहे. त्याच्यात आपण कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची अशी टाकली आहे. आपण याला फोडणी देणार नाही आहे. ही आपली रेडी आहे. आता आपली काकडीची कोशिंबीर बघा. आपण दही घेतले, हे काकडी किसून घेतली आणि हिरवी मिरची आणि साखर. आता आपण हिरवी मिरची आणि काकडी आपण याच्यात टाकूया आणि साखर टाकूया. ही गोड, आंबट, तिखट अशी चव एकदम एकदम भन्नाट चवीची लागते. मुलं पण आवडीने खातात आणि काकडी पण खाणं चांगलं आहे तब्येतीकरता. तर मीठ टाकलं आपण आणि याला हलवून घेऊया. आता ही आपली रेडी आहे काकडीची कोशिंबीर. आपण बटाट्याची कोशिंबीर करणार आहे. हे बघा, दही घेतलं आहे, कांदा घेतला आहे, बटाटे बारीक थोडे जाडसरच ठेवायचे आणि हिरवी मिरची आणि खोबरं आणि मीठ. आता आपण एक एक टाकूया. कांदा टाकूया याच्यात. कांदा टाकला आपण, बटाटा आणि हिरवी मिरची टाकूया आणि ओलं खोबरं किसून घेतले ते टाकूया. आता आपण मीठ टाकूया.
मीठ टाकूया. हे आपण छान मिक्स करून घेऊया. एकदम पौष्टिक अशी बिना तेलाचा वापर केली, तेल न वापरता ऑइल फ्री अशा कोशिंबीरी आपल्या एकदम लहानांपासून मोठ्यांना आवडेल, सगळे खाऊ शकतील अशा कोशिंबीरी एकदम छान असं लागतात. या तोंडी लावण्यासाठी या वेगवेगळ्या कोशिंबीर केल्या तर मुलांना पण आवडतील, मोठ्यांना पण आवडतील अशा कोशिंबीर या होतात. या बघा आपल्या तीन प्रकारच्या कोशिंबीर तयार आहे. ऑइल म्हणजे तेल न वापरता, आपण फोडणी न देता एकदम चटपटीत अस्कर अशा या सगळ्या कोशिंबीर होतात. आता आपण बघा ही काकडीची कोशिंबीर केली आहे आणि ही आपली टोमॅटो आणि कांदा वापरून केलेली आणि मिरची, याच्यात आपण साखर आणि मिरची टाकली आणि याच्यात आपण ओलं खोबरं, बटाटा, दही आणि हिरवी मिरची आणि कांदा असं वापरून केले. झटपट होणारे अशा या तीन प्रकारच्या कोशिंबीर आहे, तुम्ही नक्की करू शकतात. आणि तेलाचा वापर न करता ज्यांना डाएट कॉन्शियस आहे त्या लोकांसाठी एकदम छान आहे या कोशिंबीर. तुम्ही झटपट होतात, काही याला वेळ लागत नाही. तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदित राहा आणि असाच मला सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you, धन्यवाद.